लाडक्या बहीण योजनेचा अनेक महिलांना लाभ मिळाला आहे. अनेक महिलांच्या खात्यांमध्ये थेट 3000 रुपये आल्यामुळे महिलांना मोठा आधार मिळाला आहे. याच महिलेच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याकरिता आमचे प्रतिनिधी थेट amravati शहरातील अनेक भागांमध्ये जाऊन महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी श्यामनगर येथील ममता चौधरी यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
नमस्कार, मी ममता गजानन चौधरी, श्यामनगरमध्ये राहते. मला आपल्या उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मला जी 3000ची मदत म्हणून दिली आता रक्षाबंधननिमित्त, तर त्यामुळे मला भरपूर मदत झालेली आहे. आणि आमच्या एरियामध्ये श्यामनगरमध्ये बऱ्याच महिलांना मिळालेले आहे, त्या सगळ्या महिला खुश आहेत आणि मी सगळ्यांतर्फे त्यांचे धन्यवाद मानते. आणि अशी 3000ची मदत म्हणजे 1500-1500 रुपये महिना जर आम्हाला दर महिन्याला येत राहिला तर सगळ्याच महिला त्याबद्दल खुश होतील, कारण बऱ्याच महिला अशा एरियांमध्ये आमचा बराच एरिया स्लम येतो, त्यामुळे त्यांना भरपूर मदत झालेली आहे आणि त्याबद्दल मी भाऊंचे खूप धन्यवाद मानते. आणि रक्षाबंधननिमित्त जी आम्हाला त्यांनी मोठी भेट दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
आता तुम्हाला जे पैसे मिळाले आहेत त्याचा कशा प्रकारे आपण उपयोग केला?
मी माझ्या मुलीसाठी मला मदत झाली शिक्षणासाठी थोडीशी, आणि काही रक्षाबंधनसाठी आम्ही सण एन्जॉय केला. आणि अजून आम्ही सगळ्या महिला बचत गटाच्या महिलांनी रक्षाबंधनचा प्रोग्राम घेतला, त्यासाठी मदत झाली आम्हाला.
त्यांनी दिलेली मदत आम्हाला खूप लाभदायी ठरली. त्यांच्या मदतीतून मिळालेल्या पैशांचे मी माझ्या मुलींच्या शिक्षणाकरिता खर्च करीत आहे, असे स्पष्ट केले.
तब ये सारी मेरी बहनें हैं और इनके लिए काम करना ये मेरा कर्तव्य है.
श्यामनगर येथेच राहणाऱ्या रेखा शेंडे यांना विचारले असता त्यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले.
मी रेखा शेंडे, श्यामनगरमध्ये राहते. मला लाडक्या बहिणी योजनेचे 3000 रुपये मिळाले. देवेंद्र फडणवीस यांना धन्यवाद.
असेल काय सांगाल?
लेकराच्या शिक्षणासाठी उपयोग केला मी.
व त्यांनी सुद्धा या पैशांचे त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाकरिता उपयोगी आणले असे यावेळी स्पष्ट केले.